नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज पाहणार आहे आपण स्वातंत्र्य म्हणजे काय आणि स्वातंत्र्यांच्या विविध प्रकाराचे थोडक्यात वर्णन. आता स्वातंत्र्य म्हणजे स्वतःच्या तंत्राने वागणे असे सामान्यतः म्हटले जाते. स्वातंत्र्य म्हणजेच बंधनाचा अभाव असे म्हणणे म्हणजेच ते स्वातंत्र्य नसून स्वैराचार होय. मनापूत समाचरेत याचा अर्थ मनात येईल तसे वागणे म्हणजेच स्वातंत्र्य होय. व्यक्तीला स्वतःची प्रगती करण्यासाठी दिलेली सवलत म्हणजेच स्वातंत्र्य होय. व्यक्तिविकासासाठी व्यक्तीला जी बाह्य परिस्थिती अनुभवास मिळते तिला स्वातंत्र्य असे म्हणता येईल. तर आता आपण स्वातंत्र्याच्या काही व्याख्या पाहूया. तर याच्यामध्ये जे. एस. मिल म्हणतो की व्यक्तीच्या ज्या वर्तनाचा संबंध केवळ व्यक्तीच्या व्यक्तिगत जीवनाशी येतो त्याबाबत त्याला अनिर्बंधित स्वातंत्र्य असावे आणि ज्या वर्तनाचा संबंध दुसऱ्याशी येतो अशा वर्तनासाठी व्यक्तीला जबाबदार असू शकते. तसेच प्राध्यापक लास्की म्हणतो की स्वातंत्र्य म्हणजे व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी आवश्यक असलेली शक्ती होय किंवा स्वातंत्र्य म्हणजे अशी बाह्य परिस्थिती की जेथे व्यक्ती स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विकास करू शकेल. त्याचप्रमाणे जी. सी. फील्ड म्हणतो की स्वातंत्र्य म्हणजे आपणास जे हवे ते मिळणे. प्रत्येकाला दोन गोष्टी पाहिजे असतात, त्यापैकी एक म्हणजे प्रत्येकाला काही गोष्टीपासून मुक्तता हवी असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकाला काही गोष्टीचे स्वातंत्र्य हवे असते. तर अशा प्रकारे आपण काही स्वातंत्र्याच्या व्याख्या पाहिलेल्या आहे. तर आता बघूया स्वातंत्र्याचे प्रकार. तर स्वातंत्र्याचे एकूण 5 प्रकार आहे. पहिला प्रकार आहे नैसर्गिक स्वातंत्र्य, दुसरा आहे राजकीय स्वातंत्र्य, तिसरा आहे नागरिकी स्वातंत्र्य, चौथा आहे आर्थिक स्वातंत्र्य आणि पाचवा आहे राष्ट्रीय स्वातंत्र्य. तर या पाचही प्रकाराचे आपण आता सविस्तर वर्णन बघूया. तर त्यामधून पहिला आहे नैसर्गिक स्वातंत्र्य. आता राज्यपूर्व काळात मनुष्य निसर्ग नियमानुसार वागत असे. त्यावेळी कोणतेही कायदे अस्तित्वात नव्हते. निसर्गतः माणसाच्या वागणुकीची जी पद्धत होती तेच माणसाचे नैसर्गिक स्वातंत्र्य होय. पण काही स्वातंत्र्याच्या मते निसर्गावस्थेत खऱ्या अर्थाने मनुष्य स्वातंत्र्याचा उपयोग करू शकत नव्हता, कारण निसर्गावस्थेत बळी तो कानपिळी हाच न्याय सर्वत्र होता. पण नैसर्गिक स्वातंत्र्यवादी म्हणतात की मनुष्य हा जन्मतः स्वतंत्र आहे. रुसोला ही नैसर्गिक स्वातंत्र्याची कल्पना मान्य आहे. तो म्हणतो की माणसावर राज्याने टाकलेली बंधने ही नैसर्गिक स्वातंत्र्याला बंधने घालणारी आहे. तर दुसरे स्वातंत्र्य आहे राजकीय स्वातंत्र्य.
तर या स्वातंत्र्याची कल्पना लोकशाही राज्याच्या संदर्भात प्रामुख्याने केली जाते. स्वतःचे शासन प्रस्थापित करण्यासाठी किंवा राजकीय कार्य शासनात भाग घेण्याचा अधिकार नागरिकांना प्राप्त होतो, हेच राजकीय स्वातंत्र्य होय. यात निवडणुकीत भाग घेणे, शासनावर टीका करणे, मतदान करणे, सभासंमेलन भरविणे, राजकीय पक्ष संघटनेचा प्रचार करणे, मिरवणूक व आंदोलने करणे आदी प्रकारच्या कृती स्वातंत्र्याचा समावेश होतो. तर तिसरा प्रकार आहे नागरिकी स्वातंत्र्य. तर समाजाचा एक घटक या नात्याने व्यक्तीला समाजाच्या संदर्भात प्राप्त होणारे अधिकार नागरिकी स्वातंत्र्यात येतात. आधुनिक काळात नागरिकी स्वातंत्र्याचे रक्षण करण्यासाठी लिखित राज्यघटनेद्वारा विशिष्ट प्रकारचे मूलभूत अधिकार व्यक्तीला दिले जातात, हेच नागरिकी स्वातंत्र्य होय. तर चौथा प्रकार आहे आर्थिक स्वातंत्र्य. तर आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे व्यक्तीला स्वतःचा चरितार्थ चालविण्यासाठी देण्यात आलेल्या संपत्ती संघटनेचा अधिकार होय. आर्थिक स्वातंत्र्य जर मिळाले नाही तर इतर कोणत्याही प्रकारच्या स्वातंत्र्याचा उपभोग व्यक्ती घेऊ शकत नाही. तसेच व्यक्तीच्या आर्थिक स्वातंत्र्याची हमी जर सरकार घेईल तरच व्यक्तीला काही किंमत राहते. म्हणून अर्वाचीन लोकशाहीच्या काळात व्यक्तीला संविधानाद्वारे व्यवसाय स्वातंत्र्य, नोकरी मागण्याचा किंवा वैधानिक मार्गाने पैसे मिळवण्याचा व तो साठविण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. व्यक्तीचे कोणत्याही प्रकारे आर्थिक शोषण होऊ नये म्हणून सरकार कायदे करते. उदाहरणार्थ, मजुरांचे मिल मालकांनी व उद्योगपतींनी शोषण करू नये म्हणून न्यूनतम भूमी अधिनियम यासारखे कायदे केलेले दिसून येते. तर पाचवे आहे राष्ट्रीय स्वातंत्र्य. राष्ट्रीय स्वातंत्र्य म्हणजे प्रत्येक राष्ट्राचे स्वातंत्र्य सार्वभौम सरकार असावे असा अर्थ त्यात अंतर्भूत आहे. जेव्हा राष्ट्र परकीय वर्चस्वाखाली असतो तेव्हा त्याचे राष्ट्रीय स्वातंत्र्य नष्ट झालेले असते. पहिल्या महायुद्धानंतर साम्राज्यवादाविरुद्ध जगात विचारप्रवाह सुरू झाला. अमेरिकेने प्रेसिडेंट वुड्रो विल्सन यांनी आपल्या 14 कलमी जाहीरनाम्यात राष्ट्रीय स्वातंत्र्याची घोषणा केली व त्यानंतर स्वयंनिर्णयाच्या हक्कासंबंधी राष्ट्रवादी चळवळी व राष्ट्राराष्ट्रातून सुरू झाल्या. आज तात्विकदृष्ट्या का होईना पण या हक्काला जगात मान्यता मिळालेली आहे. तर आपण स्वातंत्र्याचे रक्षण कसे करावे? तर सत्ताधिकारी व्यक्ती सत्तेमुळे नीतिभ्रष्ट होतो, म्हणजे पॉवर करप्ट the man ही इंग्रजी म्हण सुप्रसिद्ध आहे. त्यामुळे व्यक्ती स्वातंत्र्याचा नाश होतो. म्हणून स्वातंत्र्याचे रक्षण करण्यासाठी पुढील काही गोष्टीची आवश्यकता आहे. त्याशिवाय स्वातंत्र्याचा उपभोग आपल्याला घेता येणार नाही. त्याच्यामध्ये नंबर 1 आहे विधिनियम, न्यायमंडळ, अल्पसंख्याकावरील अन्यायासाठी तरतूद आणि नागरिकांना मूलभूत अधिकार. तर हे स्वातंत्र्याचे रक्षण करण्यासाठी हे चार मुद्दे आहे. याविषयी सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओत पाहूया. याच्यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करा आणि एखाद्या मुद्द्याविषयी जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.